रात्रीच्या किरअंधारात ती पळत होती. भाग दुसरा. लग्नाचा मंडप राजेशाही थाटात सजवला गेला होता. हॉलच्या मधोमध गोलाकार जिना जो वरच्या मजल्यावर जातो. त्या जिन्याच्या आजूबाजूला सुंदर कलात्मक नक्षीकाम केलेल्या रेलिंग्स आहेत. त्या रेलिंगला फुलांच्या माळांनी सजवलं होतं. राजवाड्याच्या हॉटेलमध्ये मध्यभागी एक मोठा आणि आकर्षक झुंबर होतं. त्या झुंबराखाली मंडप उभारण्यात आला होता. सगळं कसं राजेशाही होतं. कुठलीच कमी ठेवली नव्हती सरनोबत परिवाराने. जिन्यावर लाल रंगाच्या पायघड्या घातल्या होत्या. दोन्ही बाजूला पाकळ्यांनी सजवलं होतं. आलेले पाहुणे तो राजवाडा पाहण्यात दंग झाले होते. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत घरातील मंडळी करीत होती. लग्नाला सर्व पक्षाचे नेते आले होते. हे लग्न एक शाही लग्न होणार होतं. तर तो त्याच्या खोलीत सोफ्यावर मागे टेकून बसला होता. रूममध्ये डीम लाईट लावली होती आणि त्याचा उजेड थोडा त्याच्या चेहऱ्यावर येत होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. कसल्यातरी विचारात हरवला होता. इतकं सोपं नाहीये माझ्यापासून पळून जाणं. तू खूप मोठी चूक केलीस. ज्यानं माझ्यावर हात उचलून त्याचीच शिक्षा म्हणून मी तुला बंदिस्त केलं. याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी तू माझ्या बहिणीला मध्ये घेतलंस तर? कोई बात नहीं, आता आपण कायम एकत्र असू. तुला या सगळ्याची किंमत तर मोजावीच लागेल. मनातल्या मनात तो बोलला. पण त्याच्या चेहऱ्यावर आलेलं ते कुटील हसू मात्र खूप काही सांगून जात होतं. बॉस, बाहेरून आवाज आला तसा तो विचारातून बाहेर पडला. कंपनी आत बोलावताच एक स्टाफ मेंबर आत आला. दोन्ही हात पुढे एकमेकात गुंफून त्याच्यासमोर उभा राहिला. तो डोळे मिटून तसाच बसला होता. काय झालं? त्याचा कणखर आवाज घुमला तसा तो स्टाफ बोलू लागला. बॉस, गीता मॅडमने निरोप दिला आहे. काय? त्याने विचारलं. मॅडम रेडी व्हायला नकार देत आहेत. सतत एकच बोलत आहेत की मला हे लग्न नाही करायचं. मला इथून जायला मदत करा आणि बरंच काही. त्या स्टाफचं बोलणं ऐकून तो ताटकन उभा राहिला. पुढे तोच तर काही बोलणार त्याआधीच ताबडतोब ताडताड पावले टाकत रूममधून तो बाहेर पडला. कॉरिडॉरमधून सरळ सरळ जाताना त्याच्या बुटाचा आवाज घुमत होता.
तो येऊन एका रूमसमोर उभा राहिला आणि क्षणाचा विलंब न करता त्याने धाडकन रूमचा दरवाजा उघडला आणि आत गेला. त्याच्या अशा येण्याने रूममध्ये तिच्याबरोबर असलेल्या सर्व लेडीज स्टाफ, मेकअप आर्टिस्ट घाबरून गेल्या. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. त्याला असे अचानक रूममध्ये पाहून सर्व स्टाफ खूप घाबरला होता. पण जेव्हा भानावर आले तसे सगळ्यांनी त्याला पाहून माना झुकवल्या. तो पुढे पुढे एक एक पाऊल टाकत तिच्याजवळ जात होता. त्याने एक नजर आजूबाजूला फिरवली तसे तिथे असलेल्या लेडीज स्टाफ आणि मेकअप आर्टिस्ट बाहेर निघून गेल्या. जाताना एका लेडीज स्टाफने दरवाजा बंद केला तशी ती अजून जास्त घाबरली. ती मागे मागे जात होती आणि तो पुढे पुढे येत होता. त्याची ती जळजळीत नजर पाहून ती अजून जास्त घाबरली. मागे मागे जात ती भिंतीला जाऊन टेकली. तोही तिच्यापुढे येऊन उभा राहिला. तिने घाबरून डोळे मिटून घेतले. त्याने तिच्या दोन्ही बाजूला भिंतीवर हात ठेवून तिच्या चेहऱ्याजवळ त्याचा चेहरा नेत म्हणाला, भीती वाटते तर मग तरीही तुझी हिंमत कशी होते माझ्या विरोधात जाण्याची? त्याचे फुलणारे श्वास तिला जाणवत होते. तुझी काय इच्छा आहे? त्याने रुबाबदार आवाजात विचारलं. तशी तिने पटकन डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहू लागली. तिला काही समजलं नाही तो काय बोलतोय ते. म्हणून ती त्याला टक लावून पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरून तो बोट फिरवत ओठाजवळ येऊन थांबला. त्याची नजर तिच्या लालचुटूक ओठाकडे होती. तशी तिने मान वळवली. तुझी इच्छा आहे का मी तुला रेडी करावं म्हणून? तू रेडी होत नाहीस असं असेल तर सांग. मी रेडी आहे तुला रेडी करण्यासाठी. तसेही मला काही वाटणार नाही कारण बायको होणार आहेस ना माझी. मग तिचा चेहरा न्याहाळत धैर्यशील म्हणाला. मला तुमच्याशी लग्न नाही करायचं, मला जाऊ द्या. अशी ती गयावया करत म्हणाली. इतक्या वेळाने ती बोलली तर तेच वाक्य बोलली होती. तिने लग्न करायला नकार दिला त्याच्या जिव्हारी लागलं होतं. तुला विचारलं आहे का? आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत लग्न न करण्याची? तुझ्याकडे तो चॉईस नाहीये. तिचे दोन्ही गाल चिमटीत पकडून आवाजात जबर ठेवून तिच्याशी तो बोलत होता.
तू केलेल्या चुकीची शिक्षा तुला जन्मभर मिळणार. तीही माझ्यासोबत लग्न करून. तो तिच्या इतक्या जवळून बोलत होता की त्याचे ओठ तिच्या गालाला टच होत होते. बिचारी ती. नक्की काय चालू आहे तिच्याबरोबर हेच तिला कळत नव्हतं. मी काय केलं तुमच्यासोबत? असं वागत आहात? तिने घाबरत घाबरत त्याला विचारलं तसा तो तिच्यापासून झटकन बाजूला झाला. त्याच्या अशा कृतीने ती अजून जास्त घाबरली. रिअली? तुला काहीच आठवत नाहीये की तू मुद्दाम नाटक करत आहेस? दोन्ही हात पॉकेटमध्ये घालून तो भुवई उंचावून तिच्याकडे पाहत होता. हो खरंच. मला नाही आठवत ती रडत म्हणाली. काही वेळ त्या रूममध्ये एकदम शांतता होती. तो फक्त एकटक तिच्याकडे पाहत होता. काय ठरवलं तू? मी रेडी करू का? की त्या बाहेर आहेत त्या मेकअप आर्टिस्ट त्यांच्याकडून रेडी व्हायचे तुला? जास्त वेळ नाही, 15 मिनिटांनी मी येईल तेव्हा तू रेडी असायला हवीस मला सारखं सारखं सांगायला आवडत नाही सो बेटर आहे की तुला आता चांगलं समजलं असेल. नाहीतर तो तिच्या ओठाकडे पाहत म्हणाला आणि त्याची नजर कुठे आहे हे पाहून तिने मी होईल तयार ती घाबरत म्हणाली. गुड तो म्हणाला आणि तो त्या रूममधून बाहेर पडला. मध्येच थांबत त्या मेकअप आर्टिस्टकडे पाहून म्हणाला, छान रेडी करा आणि दणदण पावले टाकत तो त्याच्या रूमकडे निघून गेला. दमयंती त्यांच्या रूममध्ये येऊन येरझाऱ्या घालत होत्या. चेहरा रागाने लाल झाला होता. असं कसं धैर्य तू त्या मुलीशी लग्न करू शकतोस? खूप हट्टी आहेस. खरंच त्या मुलीने पळून जाण्यास मदत केली असेल का? जर असेल तर त्या मुलीची काही खैर नाही. माई देवराज त्यांच्या रूमचा दरवाजा उघडून आवाज दिला. बोल देवराज माईंनी विचारले. माई अजून काही पत्ता नाही लागला. आपली माणसे रेल्वे स्टेशन, बस, एअरपोर्ट सगळीकडे शोधत आहेत. जास्त लांब गेली नसणार पण तरीही काही सांगता येत नाही. शहरात आपली माणसे शोधत आहेत असं देवराजनी म्हटलं. हां नक्कीच भेटेल. जास्त लांब गेली नसणार. जेव्हाही ती सापडेल सर्वात आधी तिला माझ्याकडे घेऊन यायचं. माई खिडकीतून बाहेर पाहत म्हणाल्या. हो माई. देवराज चल बाहेर जाऊ उगाच चर्चा नको. दमयंती म्हणजेच माई म्हणाल्या. तसे ते दोघेही रूममधून बाहेर पडले. वरद मंडपात येऊन बसला होता. गुरुजी मंत्र बोलत होते तसे तो विधी करत होता. थोड्याच वेळात सोनलला घेऊन तिच्या बहिणी येत होत्या. सगळेजण त्याच दिशेने पाहत होते. सोनल गुलाबी रंगाच्या लेहंग्यामध्ये खूप सुंदर दिसत होती. वरदने एक नजर तिच्यावर टाकली आणि समोर पाहू लागला. घरचे सगळे सोनलकडे पाहत होते. सोनल लेहंगा सावरत मंडपात येऊन वरदच्या बाजूला बसली. गुरुजी एक एक विधी पूर्ण करत होते. हळूहळू लग्नाच्या एक एक विधी पूर्ण झाल्या. वरदने सोनलच्या भांगेत कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र घातले. दोघेही फेरे घेण्यासाठी उभे राहिले. धैर्यशील पायऱ्या जसा उतरून खाली येत होता तसे तिथे असलेला प्रत्येक व्यक्ती त्याला पाहत होता. त्याचा ऑरा जाणवत होता. पीच कलरची शेरवानी आणि त्यावर धोतर नेसले होते. शाही पगडी घातली होती. गळ्यात माळ घातली होती. रुबाबदार दिसत होता तो. तिथे असलेल्या मुली तर त्याला पाहत मनातल्या मनात तिला शिव्या घालत होत्या. त्याच्यावरून सहज कुणाचीही नजर हटत नव्हती. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा भाग आपण लवकरच पाहूयात.